शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीणची वेबसाईट आता जी आहे सुरू झालेली आहे. इथून तुम्ही आता फॉर्म भरू शकता. बऱ्याच दिवसापासून जी आहे मित्रांनो फॉर्म भरणं बंद होते आणि आता जी आहे वेबसाईटवरती तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यासाठी तुम्हाला आधी या वेबसाईटवर लॉग इन करायचं आहे, म्हणजेच तुमचं जर रजिस्ट्रेशन नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे मोबाईल नंबर वगैरे टाकून, आणि त्याच्यानंतर मग तुमचे डिटेल्स वगैरे भरायचे आहे. मग तुम्ही याच्यामध्ये लॉग इन एक वेळा केलं की त्याच्यानंतर मग तुम्हाला अशी विंडो दिसेल. याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण योजना अर्ज इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे अर्ज भरण्यासाठी. इथे योजनेची माहिती वगैरे यापूर्वी जर अर्ज केला असेल तर त्याची माहिती याप्रमाणे दिलेली आहे. तर इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आधार नंबर विचारेल. आधार नंबर विचारल्यानंतर मग तो समोर जाईल, OTP मागणार नाही. आधी याच्यामध्ये OTPची भानगड होती, परंतु आता ती भानगड दूर केलेली आहे. बऱ्याच जणांचे आधार कार्ड जे आहे लिंक नसल्यामुळे आहे OTPची भानगड इथून दूर केलेली आहे. तर मित्रांनो, इथे मी कस्टमरचं बघत आहे. इथे व्हॅलिडेट आधार करायचं आहे आणि त्याच्यानुसार मग हे नोंदणी अर्ज इथे ओपन होत आहे. त्याच्यानंतर इथे आता बाकीची जी आहे माहिती भरून घ्यायची आहे. याच्यामध्ये बघा, महिलेचे आधार कार्डप्रमाणे पूर्ण नाव टाकायचं आहे. वडील किंवा पती यांचं इथे नाव विचारलेलं आहे. तुम्ही वडील किंवा पती दोन्ही पैकी कुठल्याही महिलेचं लग्नापूर्वीचं नाव इथे टाकायचं आहे. वैवाहिक स्थिती काय आहे ते निवडायची आहे. विवाहित आहे, अविवाहित आहे, घटस्फोटित वगैरे सर्व दिलेलं आहे. त्याच्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे. महाराष्ट्र जन्माला आला का, इथे होय किंवा नाही सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे अर्जदाराचा सध्याचा पत्ता आणि इतर माहिती टाकायची आहे. इथे पिनकोड टाकायचा आहे, जिल्हा, तालुका, गाव, महानगरपालिका, मोबाईल नंबर. तुम्ही इतर योजनाचा लाभ घेतला आहे का, तर नाही करायचं आहे. जर घेत असाल तर हो करा. त्याच्यानंतर तुमचं इथे जे DBT link खातं आहे त्याचा मी व्हिडिओ खातं लिंक आहे त्याची याच्यामध्ये तपशील टाकून द्यायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला पैसे येईल किंवा दुसरं तुम्ही बँक अकाउंट पण टाकलं तरी तुमचं DBT जे लिंक खातं आहे, आधार कार्डला जे लिंक खातं आहे त्याच्यावरतीच तुम्हाला पैसे येतील. तुम्हाला त्यासाठी मी ऑलरेडी एक व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे की कुठल्या खात्यावर तुम्हाला पैसे येतील, तर ते खातं जे आहे DBTला लिंक आहे त्याच्यावरती येतील. ते कसं बघायचं त्याचा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे. आपले बँक खाते आधारशी जोडले आहे का? जर आपले बँक खाते आधारशी जोडले नसेल तर आधारशी ते जोडून घ्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर होय करायचं किंवा नाही करायचं आहे. जर याच्यामध्ये दोनच ऑप्शन आहे. त्यानंतर इथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करून त्याला सबमिट किंवा सेव्ह ॲज तुम्ही ड्राफ्ट करू शकता. सबमिट केल्यानंतर हमीपत्र अस्वीकरणीय स्वीकारा, इथे हे स्वीकारायचं आहे, इथे हमीपत्र येईल, हे इथे जे काही दिलेलं आहे.
स्वीकारा आणि याला सबमिट करा. तर अशा पद्धतीने हा आता फॉर्म इथे ओपन होत आहे आणि OTPची सुद्धा आता गरज नाही आहे. तरी मित्रांनो, या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो.